पूर्णेत पालखी व रिंगण सोहळा स्वर्गवासी स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी दाजीसाहेब कदम पाटील प्रतिष्ठानचे नेटके आयोजन. पूर्णा स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी दाजीसाहेब कदम पाटील प्रतिष्ठानच्या वतीने आषाढी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठुरायाची पालखी नवा मोंढा येथून काढण्यात आली. प्रारंभी विजयकुमार कदम व मीनाताई कदम, नारायण महाराज टाकळीकर, भास्करराव भाले प्रतिष्ठानचे अध्यक्ष विशाल कदम, संतोष एकलारे, डॉक्टर विनय वाघमारे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. पारंपरिक वेशभूषेत हजारो भाविक महिला, पुरुष व विद्यार्थी सहभागी झाले होते. शेकडो मुले मुली वारकऱ्यांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. तालुक्यातील तेरा वारकरी शिक्षण संस्थांमधील भजनी मंडळे सहभागी झाले. ठिकठिकाणी पालखीचे पूजन करून भाविक दर्शन घेत होत होते. पालखी नवा मोंढा बस स्थानक road, Chhatrapati Sambhaji Maharaj Chowk, State Bank of India, Mahatma Basaveshwar Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Shri Guru Buddhiswami Math संस्थान, श्री दत्त मंदिर मार्गे जुना मोंढा मैदानावर आली. तेथे रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. महिला पुरुषांनी फुगड्या खेळल्या. यावेळी उपविभागीय पोलीस डॉक्टर समाधान पाटील, माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, डॉक्टर हरिभाऊ पाटील, अमृतराव कदम, आनंद आजमेरा यांच्या हस्ते आरती करून समारोप करण्यात आला. श्रीराम मंदिर येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. मिरवणूक मार्गावर विविध सामाजिक व राजकीय पक्ष, संघटना, व्यापारी व दानशूर व्यक्तींनी फराळाचे वाटप केले. शिवसेनेचे पदाधिकारी गणेश कदम यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या एक हजार मूर्त्यांचे वाटप केले. प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विशाल कदम यांनी मनोगत व्यक्त केले. जगदीश जोगदंड यांनी प्रस्तावित केले. गोपाळ भुसारे यांनी सूत्रसंचालन केले. अमृतराज कदम यांनी आभार मानले. प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, अप्पाराव साहेब जाधव, प्रमोद एकलारे, संभाजी धुळे, नागनाथ कापुसकरी, डॉक्टर प्रफुल्ल सोनी, विशाल चितलांगे, गजानन हिवरे, वसंत पापटवार, शामराव कदम, ॲडव्होकेट विशाल किरडे, मुंजाभाऊ कदम, विक्रम कदम, लक्ष्मण कदम, डॉक्टर अजयसिंग ठाकूर, राजेश अग्रवाल आदींचा समावेश होता.
सर्वप्रथम तर मी पूर्ण पूर्णावासियांना आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो व कैलासवासी दाजीसाहेब निळोबा पाटील कदम प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे अकरावं वर्ष की जे आम्ही आषाढी महोत्सव हा कार्यक्रम घेत आलो आहोत. निश्चितच प्रत्येक वेळेसप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा पुणेकरांना या कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. कार्यक्रम ठेवण्याचा मानस म्हणजे आज एवढी मोठी आषाढी एकादशी असते, प्रत्येकाला पंढरपूरला जाऊन पंढरीनाथचे दर्शन घेणं होत नाही, जो सोहळा असतो त्या सोहळ्याचा आनंद घेता येत नाही. त्यामुळं आम्ही एक संकल्पना केली की आपण पूर्णतः प्रति पंढरपूर करून या शहराला एक चांगल्या प्रकारचं कार्यक्रम आपण आयोजित करावा अशी आमची मान मानस होता. पण निश्चितच पुणेकरांना चांगला प्रतिसाद दिल्यामुळे कार्यक्रम दिवसेंदिवस वर्षानुवर्ष चांगला होत चालला आहे. मी सर्व पुणेकरांचे मनापासून आभार मानतो की आपण या कार्यक्रमाला एवढ्या चांगल्या पद्धतीनं आपण सहभाग घेतात, त्याबद्दल सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. व आजच्या दिवसानिमित्त मी पांडुरंग चरणी एकच प्रार्थना करतो की येणाऱ्या काळामध्ये सर्व शेतकरी असो, व्यापारी असो, शेतमजूर असो, सर्व नागरिकांना सुख समाधान लागो व चांगलं आयुष्य लाभो अशीच मी पांडुरंग चरणी इच्छा व्यक्त करतो.